नमस्कार मंडळी, माझं नाव आहे योगेश शिंदे. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि मी आज निघालो आहे आम्ही गोविंदा पथक, माऊली गोविंदा पथक आहे आमचा अं, मानखुर्दमधला. तर आम्ही सगळे आता निघालो आहे. ऑलरेडी ट्रक वगैरे लागलेला आहे आणि सगळे आता नाश्ता वगैरे करतोय, तुम्ही बघू शकता. अं, सगळे पोरं आता टेम्पोत बसलेले आहेत, नारळ वगैरे फोडून झालेले आहेत मस्तपैकी. तर आता आम्ही निघालेलो आहे, तर चला. तर गाईस, आम्ही आता निघालेलो आहे, बाईकवर बसलेलो आहे सगळे. तुम्ही बघू शकता टेम्पो गेलाय पुढे. चला, आमची पहिली सलामी असेल इथे. आणि अशा तऱ्हेने आमची पहिली सलामी इथे लागलेली आहे. आता सर लागलेच आमचे, आता तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे आमचे कडक मध्ये पाच सहा थर लागलेले आहेत. सलामी आम्ही आता देत आहोत. टाळ्या. काही तुम्ही बघू शकता एवढी पब्लिक आहे आमच्या इकडे. तर एवढी पब्लिक सगळी निघालेली आहे. तर चला, पोरं सगळी खुश आहेत. तुम्ही बघू शकता इथे आमच्या इथे मानखुर्दमध्ये फुल नाकाबंदी लागलेली आहे. सगळ्या बाईकवाल्यांना अडवतायत मला असं वाटतंय. बहुतेक सगळ्यांना फाईन मारतायत, पण का मारतायत माहित नाही. आज दहीहंडीचा दिवस आहे, तर तुम्ही बघू शकता सगळ्यांना साईडला घेतायत अशा तऱ्हेने. तर घे, फाईन मारतायत सगळ्यांना. घे राईटला घे, साईडने काढ गाडी, पेपर नाही गाडी. सगळ्यांना अडवलेलं आहे अशा तऱ्हेने पोलिसांनी, तुम्ही बघू शकता. आम्हा लोकांना सगळ्यांना अडवलेलं आहे, तुम्ही बघू शकता. इथे पोलिसांनी सगळ्यांना फाईन मारतायत आणि इथे रिक्षामधून चार चार पाच पाच जण बसवतात, तर त्यांना ते लोक पकडत नाहीत. चला, सगळ्यांना फाईन मारलेला आहे अशा तऱ्हेने. आपला सण आपण साजरा करायचा का नाही तुम्ही ठरवा आता.
साहेबांचं पथक आहे, त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
अशा तऱ्हेने आम्ही आता सेकंड सलामी देत आहोत सहा थराची,
निधी प्रमोद शिंदे ना, आमच्या आमच्या मित्र आहेत. या ठिकाणी माऊली गोविंदा पथक सलामी देत आहे. सहा थराची सलामी, सहा सहा. या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया जिल्ह्याचे सन्माननीय कार्याध्यक्ष महादेव साळवे साहेब या ठिकाणी, त्यांचं देखील हार्दिक हार्दिक स्वागत आहे. त्यांच्यासोबत शाखाध्यक्ष नंदू गणले, आमचे विनायक आडक मामा, सचिन सुकाळे, दशरथ जगताप, गंगाधर हनवते, आनंद गणले,
कडक सहाची सलामी दिलेली आहे.
सोपानजी खंडागळे, घनश्याम अग्रवाल, कांतीलाल इनकर.
भारतीय जनता पार्टी.
महाराष्ट्र राज्याचे यशस्वीपणे मुख्यमंत्री पद
भूषवलं आणि केंद्रीय कॅबिनेट
मंत्रीपद ज्याने आता.
उपविभाग प्रमुख अणुशक्ती नगर आमचे
अनिल उभ्याटकर साहेब यांचा इथे या दहीहंडीच्या वतीने आम्ही छोटासा.
कडक मध्ये आमचे सात थर लागतायत.
मोरया. खर तर सहा थरांची सलामी देण्याचा प्रयत्न मात्र सुरू आहे आणि प्रयत्नशील परमेश्वर असं म्हटलं जातं आणि परमेश्वर मात्र मातोश्रीच्या मात्र सोबत आहे. आणि पहा ना, एक उत्कृष्ट दर्जाची सलामी आणि सहा थरांचा मनोरा मात्र व्यवस्थित रचला आणि त्याचप्रमाणे शिस्तबद्ध म्हणून माऊली गोविंदा पथक पहा, कुठली घाई नाहीये, कुठली गडबड नाहीये. क्या बात आहे माऊली गोविंदा पथक. डीजे मास्टर होऊन जाऊन दे सुंदर संगीत.
गाईज, आम्ही आता वाशीला आहोत. तुम्ही बघू शकता सगळेजण जेवायला थांबले. आता गँग आमची माऊली गोविंदा पथक, सगळ्यांनी लाईन लावलेली आहे आणि जेवायला आहे पुलाव.
हाँ, फोटो नहीं करे, फोटो में काम आएंगे.
विजा
ये ऊपर देखो, ऊपर देखो.
गाईज, फायनली मी पण राईस घेतलेला आहे आणि आता आम्ही जेवणार आहे आणि इथून पुढे परत दहीहंडीसाठी निघणार आहे. तर चला या. तर मस्त लोक सगळेजण जेवले आहेत, पोट भरून पुलाव खाल्लेला आहे सगळ्यांनी. आणि आता इथून आम्ही जाणार आहे आता A P M C market. तर चला. तुम्ही बघू शकता कशी मजा करतायत पोरं दहीहंडीची. हीच एक मजा असते मित्रांनो लाईफ मध्ये.
माऊली गोविंदा पथक भाऊ कुठला भाऊ?
गोविंदा पथक मानखुर्द सात अतिशय छान असे पहिल्याच प्रयत्नात जोरदार.
माऊली गोविंदा पथक. थांबा थांबा, इथे थांबा, इथे थांबा.
थांबवा.
तर गाईज, आम्ही आता आलोय
दहीहंडी उत्सव दोन हजार चोवीस.
एपीएमसी मार्केटमध्ये. इथे आम्ही आता थर लावत आहोत. तिथे सहा थराची सलामी देणार आहोत. ही मनसेची दहीहंडी आहे, तुम्ही बघू शकता.
हेही आपले बांधव आहेत.
तर आणि आम्ही
आता कडक मध्ये सहा तर लावलेत आणि सला
सावकाश.
आम्ही देतोय.
तर आम्ही परत एकदा गाईज आम्ही आता एपीएमसी मध्येच आलेलो आहे बाजूच्या गल्लीमध्ये. तर बघू शकता इथेही आम्ही सात थराची सलामी देणार आहोत कडक मध्ये असे. बघू शकता इथे आमच्या माणसाचे इंटरव्ह्यू चालू आहे, न्यूज नेशन म्हणून आहे. एक म्हणतो नेपाळ आहे, एक म्हणतो जालन्याचा आहे.
अच्छा, आगे आ जाओ जितना
<laughs>
कर्नाटकचा आहे. मुंबईत किती दिवसापासून?
बचपन गेले आमचं इकडे, जन्म इकडेच झालाय सर्वांचा.
हा, आता याचं नाव काय? हा व्हिडिओ काढतो, बोल.
योगेश शिंदे.
योगेश शिंदे, काय करतो तू?
मी माझ्या स्वतःच्या ॲनिमल ॲम्ब्युलन्स आहेत, प्राण्यांसाठी काम करतो मी.
हा, प्राण्यांसाठी काम करतो.
हो, सगळं रेस्क्यू वगैरे सगळं करतो.
काय काय काम करतो प्राण्यांसाठी? हा, रेस्क्यू वगैरे. स्पॉन्सरशिप दिली ना?
हो, दिली आहे.
हा, सगळे
कारण सगळ्यांना यायचंय वरती, हा, सगळ्यांना जिंकायचंय, त्यामुळे ते सगळं आता माहोल एकदम चांगला, सगळ्यांना पैसे टाकायला जमले.
वरती यायचं. हा, हा,
ते सांगू शकत नाही कोण जिंकेल, ते काय सांगू शकत नाही, कोण जिंकेल ते सांगू शकत नाही.
अजितदादांनी हिरवं काय गुलाबी जॅकेट घातलं, कसं वाटतं दादा?
चांगलं वाटतंय.
तुम्हाला कसं वाटतं? शोभतं का अजितदादांचं गुलाबी जॅकेट?
खूप छान आहे, खूप छान,
खूप छान आहे, छान आहे. आता हे निवडणुकीसाठी घातलंय की जॅकेट असं वाटतं तुला?
ते काय सांगू शकत नाही. आमच्या कोचला
ही लहान मुलं आहेत, या लहान मुलाचं प्रोटेक्शन कसं करतो?
त्याला आम्ही सर्व सेफ्टी सामान देतो आणि आम्ही सराव इतका करतो की त्याला तो कधी पडूच शकणार नाही असं आमचे खालचा गोविंदा कम्फर्टेबल आहे.
हा, म्हणजे आणि त्याचं वजन
तो आमच्यावर विश्वास ठेवूनच वर चढतो.
हा, नाही पण आपण जेव्हा एखाद्या लहान मुलाला तयार करतो तर तुम्ही काय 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 काय
त्याच्यासाठी आम्ही एक महिना आधी तयारी करतो, तेव्हा शक्य होतं, सरावाशिवाय काय
अच्छा, आता हा वरती जाणार एकदम. हो, तर आता थोड्याच वेळात
निलेश लंके साहेबांनी सेफ्टीसाठी पण दिलेले आहे. आतापर्यंत आम्ही पाच सहा अंड्या फोडल्या, पण आम्हाला अशी सेफ्टी अजून कुठे भेटलेली नाहीये. आता काय तुम्ही बघू शकता, आम्ही आता आलेलो आहे.
कडक परत एकदा सहाची सलामी होत आहे, तुम्ही बघू शकता.
आणि ही दहीहंडी निलेश लंके साहेबांची आहे.
श्री निलेश लंके प्रतिष्ठान मुंबई आयोजित
कडक सहाची सलामी.
पावसामध्ये मानवी मनोरंजन उभी करून इथं शेतकरी कांदा पक्षाच्या हंडीला सलामी देत आहेत. कडक तीन एक्के बाजू उभे असलेल्या लोकांना मला थोडीशी विनंती आहे,
पुढे यायला पाहिजे, पुढे या थोडेसे बाजूला लोक. खूप छान, खूप छान.
पण माणसं नसल्यामुळे आम्ही परत एकदा थर लावत आहोत.
ते कुठे राहिले काय कळालंच नाही आम्हाला. कोणाचा परत एकदा आम्ही सात लावतोय
सहा थराचा हा दुसरा प्रयत्न चालू आहे. देण्यासाठी
माऊली ग्रुप.
सहा सलामीचा प्रयत्न. अतिशय सुंदर प्रकारे.
आम्ही आता फायनली निघालोय. आता चाललोय उत्सव चौकला, हे खारघर मध्ये आहे. खारघरमध्ये आणि घरी जाणार एक दहा वाजेपर्यंत.
माऊला माऊली गोविंदा पथक मानखुर्द सहा थर इथे रचणार आहे.
अशा तऱ्हेने आम्ही आता आलेलो आहे उत्सव चौक खारघर इथे आणि संध्याकाळचे वाजलेत आठ. तर आम्ही आता इथे सहा थराची सलामी देणार आहोत. तर चला बघूया.
आणि बाल गोविंदावरती जबरदस्त जोरदार टाळ्या वाजवून आपण यांचं कौतुक करायचं आहे. दरम्यान भरत काकडे साहेब सुद्धा इकडे उपस्थित आहेत, त्यांचं सुद्धा हार्दिक स्वागत.
मी भाग्यश्री खरपुरिया मॅडम, गायत्री महापात्रा, विजय बागडेजी, नवनीत मालोजी, ध्रुव कजरा आणि यश पवार यांना विनंती करतोय, कृपया आपण या माऊली गोविंदा पथक मानखुर्द यांचा सन्मान चिन्ह देऊन यथोचित सत्कार करायचा आहे. अं, त्यांना मी आयोजित चिंचपाडा गोविंदा पथक
छान, व्हेरी गुड.
हाय गाईज, आम्ही आता पोहोचलो आहे आमच्या एरियामध्ये आणि ही हंडी दाखवतो तुम्हाला. ही आता आम्ही सकाळी सलामी दिली होती इथे आणि इथून आता ही हंडी आम्ही आता फोडणार आहोत आणि इथून आम्ही आता घरी जाणार आहोत.
बली की जय. जय. चला, सगळ्यांनी सपोर्ट करा, सगळ्यांना सहकार्य करा. थर लागायला सुरू झालेला आहे, सलामी द्यायला सुरू झालेली आहे. जय लहुजी मित्र मंडळ आपल्या
अखिल भारतीय सेना या दहीहंडीला थर लावत आहेत.
ही आमची लास्टची दहीहंडी आहे.
गाना नहीं बजना है, क्या बात है. ये देखो पहुंच रहा है हमारा.
एक पोहोचलेले आहेत, एक नंबर. चला जय लहुजी. क्या बात है, क्या बात है. इसको बोलते हैं दहीहंडी. फोड फोड एक नंबर. बहुत अच्छे, बहुत अच्छे, बहुत अच्छे. सावकाश, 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 घाबरू नका. हळूहळू, हळूहळू, मनोबल सोडू नका, मनोबल सोडू नका.
फायनली आम्ही काय हंडी फोडलेली आहे. जी
जबरदस्त, एक नंबर.
बाणाची हंडी होती, एरियामधली होती.
क्या बात है, खूप छान, खूप छान. वा वा, क्या बात. खरंच अभिनंदन तुमचं. जय लहुजी गोविंद पथकाच्या प्रमुखांना विनंती आहे, त्यांनी व्यासपीठावर यायचं आहे. तसेच या भताने साहेब व्यासपीठावर यायचंच आहे.
गाईज, फायनली इथे आपली हंडी पूर्ण झालेली आहे आणि आम्ही आता इथून घरी जाणार आहोत.
भताने, तुम्हाला शपथ आहे, भताने साहेबांनी यायचंय, सगळ्यांनी यायचंय.
सगळ्यांना टाटा बाय बाय. आणि माझा ब्लॉग आता इथेच संपत आहे.
सर्वांना विनंती आहे, व्यासपीठावर या.
तर चला बाय.
या जय लहुजी गोविंदा.